Ambernathच्या नवीन पालेगाव परिसरात रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. ही दुरवस्था स्थानिक समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनच्या माध्यमातून समोर आणली असून याकडे अंबरनाथ पालिकेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. Ambernathच्या नवीन पालेगाव परिसरात मागील काही वर्षात झपाट्यानं लोकवस्ती वाढली आहे. या भागात अनेक मोठी गृहसंकुलं उभी राहिली असून त्यात अनेक नागरिक शहराबाहेरून नव्यानं वास्तव्याला देखील आले आहेत. या नव्या बांधकामांमुळे अंबरनाथ पालिकेच्या तिजोरीत कोट्यावधी रुपयांची भर पडली असली तरीही या परिसरात रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्याकडेही अंबरनाथ पालिकेनं अद्याप लक्ष दिलेलं नाही. त्यामुळेच या भागातील समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनेजच्या साहाय्यानं रस्त्यांच्या दुरवस्थेचं चित्रीकरण करत ही समस्या समोर आणली आहे. याकडे आता तरी अंबरनाथ नगरपालिका लक्ष देते का हे पाहावं लागणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.